महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. वसमत येथे स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समिती तालुका निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी सर्व उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन केलं, तर अनेक इच्छुक उमेदवारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. येणाऱ्या सार्वत्रिक निवडणूक ही महाविकास आघाडीच्या वतीनं लढविण्यात येणार आहे, असं देखील मत माजी मंत्री दांडेगावकर यांनी व्यक्त केलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये मला सर्व कार्यकर्त्यांनी साथ दिली, त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत सुद्धा मी रात्रंदिवस काम करेल, असं आश्वासन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी दिले. या बैठकीला वसमत तालुक्यातील शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज वसमत तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रदेश उपाध्यक्ष, माजी मंत्री माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की साहेब आपल्याला काँग्रेस आणि शिवसेनेला उद्धव गट यांना सोबत घेऊन महाआघाडी करावी. पूर्वीच या ठिकाणी एकोणीस ऑक्टोबरला महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीच्या समन्वयकपदी जिल्ह्याच्या माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांची निवड केलेली आहे आणि येथे जिल्हा परिषदचे बावन्न सर्कल आहे. कळमनुरी असेल, वसमत असेल, हिंगोली, औंढा आणि सेनगाव वसमत तालुक्याच्या ज्या पंचायत समिती आहेत, तिन्ही नगरपालिका जे हिंगोली, वसमत आणि कळमनुरी या तिन्ही नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचं या ठिकाणी निवडणूक येथे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. सर्व जे काही अधिकार आहेत महाविकास आघाडीचे पण ते माननीय दांडेगावकर साहेबांना दिलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे हे आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळीकडे बैठक झाली. आज साहेबांनी वसमत तालुक्याची बैठक घेतली, तेवीस तारखेला कळमनुरीची बैठक झालेली आहे आणि उद्याला म्हणजे पंचवीस तारखेला औंढा तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक आहे. आणि एकंदरीत सगळं जे काही या ठिकाणची परिस्थिती आहे, सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की जे काही विधानसभेमध्ये मत घोटाळा झालेला आहे आणि त्याचा कुठंतरी आता ही लोकशाही वाचवायची आहे आणि शेतकऱ्यांचा जो काही राग आहे तो व्यक्त करण्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेची निवडणूक हे लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता टिकवण्यासाठीच या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार हा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निश्चय केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.